माईर्स M I T W P यूतर्फे विद्यापीठाच्या कार्याध्यक्षांच्या ज्ञानसभागृहात कवयित्री भारूड सम्राज्ञी श्रीमती पद्मजा कुलकर्णी लिखित ओम श्री मा अनवट काव्य भारूड संग्रह चे प्रकाशन M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी I P S अधिकारी सुरेश खोपडे, संस्कृतचे गाडे अभ्यासक पंडित वसंतराव गाडगीळ, गप्पाष्टकार डॉक्टर संजय उपाध्ये आणि ललिता सबनीस यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर सबनीस म्हणाले, या पुस्तकात लेखिकेने अध्यात्माबरोबरच व्यावहारिक जीवनाचे विविध पैलूंवरील गोष्टींचे दर्शन घडवले आहे. त्यांनी देवी देवतांची आरती, भक्ती व अध्यात्म मार्गाला संपूर्ण जगभरात पोहोचवण्याचे कार्य केले आहे. भारूड लोककला ही मानवी दुःखांवर फुंकर घालण्याचे कार्य करीत असते. समाजात जात व धर्म यांना चौकटीत बंद करता येत नाही, परंतु भारुडाच्या माध्यमातून यावर विश्लेषण व मार्मिक टिप्पणी करता येते. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले, नियतीचा खेळ खूप गुह्य असतो. समर्पण भावनेने केलेल्या सर्व कार्याला निश्चितच यश मिळते. त्याग, तपश्चर्या, ध्यास घेऊन लेखिकेने हे कार्य केले आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडले आहे. डॉक्टर संजय उपाध्ये म्हणाले, लोकसंगीतातील भारूड हे केवळ मनोरंजनाचे नाही तर ज्ञानप्रबोधनाचे माध्यम आहे. कलाकारांच्या माध्यमातून ही कला समाजांपर्यंत पोहोचवल्या जाते, परंतु पद्मजा कुलकर्णी यांनी भारूडसारखी कला परदेशापर्यंत पोहोचवली आहे. यावेळी पंडित वसंतराव गाडगीळ यांनी शुभाशीर्वाद दिला. डॉक्टर महेश थोरवे यांनी सूत्रसंचालन केलं.
कोणीही नसताना, एक नात्याचं नसताना मानलेल्या नात्यातली अशी विश्वनाथ कराड सरांसारखी माणसं त्यांना मायेनं कुरवाळतात, त्यांच्या भूमिकेला न्याय देतात, त्यांच्या कवितेला, भारुडाला सर्वार्थाचा न्याय देण्याची भूमिका ही कराड सरांच्या या भक्तिमय दरबारात सिद्ध होते. त्यावेळेस त्यांना दाटून आलेला आनंद हा आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. त्यांचं ते दुःख होतं की कोणी नाही हे माझं, म्हणून त्यांचं दुःख होतं की कोणी नसताना मला मिळालेलं प्रेम, या मोठ्या माझ्या मोठ्या भावाचं मिळालेलं प्रेम, म्हणून त्यांचा तो आनंदाचा सोहळा होता. पद्मजाताईच्या या संबंध पुस्तकामध्ये साईबाबापासून ते अगदी लक्ष्मीची आरती, शंकराची आरती, शारदा स्तवन, आंबेचा जोगवा अशा सर्व देवाधिकांची ही संबंध आरती आणि त्यांचा कृष्णाचा पाळणा हे संबंध भक्तिमार्गी, आध्यात्मिक मार्गी अशा प्रकारची रचना झालेली आहे. ही रचना संबंध त्यांनी इंग्लंड, अमेरिका आणि संबंध परदेशात सुद्धा पोहोचवलेली आहे. त्यांचा मुलगा तिथे असल्यामुळे कदाचित ताईचं जाणं झालं असेल आणि तिथल्या लोकांनी त्यांची भारुडाचे कार्यक्रम ठेवले आणि म्हणून गिनीज बुकामध्ये त्यांची नोंद झाली. म्हातारपण हे वाईट की चांगलं मला सांगता येणार नाही, परंतु त्या म्हातारपणाच्या कळा, वेदना भोगत असणारी माणसं ज्यावेळेस मी अनुभवतो त्यावेळेस कुठंतरी काळजाला जाऊन तो त्यांचं वय, त्यांचे शब्द, त्यांचा श्वास मला भिडतो.
ताईच्या बोलण्यामध्ये एकटेपणाची वेदना जाणवते आणि ती वेदना सहन करणं, ऐकणं, पेलणं, झेलणं हे माझ्यासारख्याला सुद्धा कठीण जातं. पण त्यांना एक इथे भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये एकही माणूस नसावा. जन्म दिलेला मुलगा भारतात आला असताना, या क्षणाला भारतामध्ये अस्तित्व असताना कदाचित पुण्यातही तो असावा. पुण्यात काल परवा होता तो, पंडितजी होता का? पण तो या क्षणाला हजर नाही. जन्म दिलेली मुलं आईशी किती इमानदारी ठेवतात हा प्रश्न निर्माण व्हावा अशा प्रकारची अवस्था आहे.